कसं काय मंडळी, हाय का बरं? काय चाललंय माझ्या सख्याने सख्याने? तुम्हाला तर माहिती आहे मी गावाला आले आणि गावचा हा माझा पहिला दिवस, पहिली सकाळ, पहिली पहाट. जशी दिवाळी पहाट कशी सेलिब्रेट होते तशी माझी पहिली पहाट होती. कवळं कवळं घर, ऊन घरामध्ये आलेलं होतं. मी तर मस्त ताणून दिलेली रात्रभर, आठ वाजता उठलेली सकाळीची. पण ही आपली बारकी सासू, आपला ह्यो गनिया कारभारी, अहो सकाळ सकाळ सहा वाजता उठून शे शेकोटी पेटवलेली. अहो नुसतंच तांबडं फुटायला लागलेलं.
वांगे लक्ष ओके बघू बघा.
वांगी घातली. तोंडात ना दूर दादा, तोंडात ना दूर बघा.
हा.
अजून काठी लावा, अजून काठी लावा, अजून काठी लावा.
बघू.
गरमागरम शेकोटी तर केलेलीच होती, पण भरीत बनवायसाठी त्या दोन वांगे पण टाकलेले होते. मग काय, आज मस्त वांग्याचा भरतावर दणका द्यायचा होता. पण वातावरण कसलं जबरदस्त वाटतंय बघा ना इकडं.
रिकामं
नाही हाय इकडं तुळशीकडे जाते.
तुळशी नाही, तुळशीला करते.
अरे आवाज येतोय, देव तर पुजलेले आहेत, पण आई भेटत नव्हती. आई बघितली तर अगरबत्ती घेऊन सगळ्या घरभर घंटी बिंटी वाजवत होती. कॅमेरा बघितलं की आईनं पहिला पदर घेतला बघा खांद्यावरती. लय भारी वाटलं ते बघून. सकाळ सकाळ सूर्यनारायणाचं दर्शन, तुळशीचं दर्शन, आपल्या स्वामीचं दर्शन छान. आईला पहिल्यांदा पूजेचा नाद नव्हता, पण आता गावाला राहिल्यापासून आई पूजा वगैरे करायला लागले. भारी, मला सगळ्यात भारी माझ्या ना बेडरूमच्या खिडकीतून कवळं कवळं ऊन येतं आणि कसलं भारी तोंड दिसत होतं एकदम. फोटो लय भारी आले बरं का सकाळ सकाळचे. बोलले ना मी Instagramवर टाकत असते स्टोरी. आता नुसतीच मी उठलेली, मी पहिलंच सांगितलेलं आज मी आंघोळ लवकर नाही करणार, आज पूर्ण दिवस मी माझ्या मर मर्जीनं नाही हो, जरा आरामात आंघोळ करणार होती. कसलं तेवढ्यात आलं ना पाणी, आणि आमच्या गावाला पाण्याचा प्रॉब्लेम असल्यामुळे तरी थंडी चालू आहे, एक दिवस आड पाणी येतं. तर म्हटलं चला प पटापट पहिल्यांदा पाणी बिणी भ भरून घेऊया. ब्रश बिश केला होता का बरं का, नाहीतर म्हणाल की पारोशीच राहिले का काय. आता काय झालं माहिती आहे का, आमचा जो बेसिन आहे ना तो असा त्याचा नळ आहे ना थोडा बारका आहे, मग तिथं ना हंडा लागत नाही आहे. मग आमच्या बाथरूमच्या तिथं एक नळ न ह्याचं नळाचं कनेक्शन आहे, मग तिथूनच भरून घेतो. असं नाही की मला फक्त आमच्या गावच्या घराचं माझा बेडरूमच आवडतो, मला आमचं पूर्ण घराचा कोपरा आणि कोपरा, मग ते किचन असू दे, देवघर असू दे, बेडरूम असू दे, नाही तर हॉल असू दे, नाहीतर आमचं अंगण असू दे, पूर्णच्या पूर्ण घर मला आवडतं. त्यात मग आमचं किचन म्हणजे आपल्या मुंबईची एक खोली होईल एवढा मोठा आमचा किचन आहे. आणि किचनच्या खिडकीतून दिसणारं व ते समोरचं निसर्ग, काय बात आहे. सकाळ सकाळ असलं मन प्रसन्न होतं ना. चला तर आज वांग्याचं भरीत करायचं होतं. वांगं एवढं फ्रेश फ्रेश होतं ना, त्याला सुद्धा सुटलेलं होतं. ताजं ताजं दूध, रात्री लावलेलं तांब्यामध्ये दही आणि इथलं दूध बघा कसली शाय आले. गावाला आलं की नाही दही आणि शाय जबरदस्त खातो बघा आम्ही. मुंबईला गेलो त्या इथनं गेल्यानंतर मुंबईला ना चहासुद्धा पिऊ वाटत नाही. ह्यो माझा खलबत्ता इकडं आईनं हंडा कळशा चांगल्या भरून ठेवलेल्या होत्या आणि मी ते पिंपामध्ये वत वतत होते. ताजं ताजं पाणी आलेलं. आता बोलू नका की घरात चप्पल का घातले, मरणाची थंडी आहे. आता तुम्हाला माझा आवाज येतोय का? आवाज मला सर्दी झाले, नाकातनं बोलते, मला असं वाटते, ॲडजस्ट करून घ्या. आणि थंडी आहे बरं का, खरंच थंडी आहे. आता एक दीड दिवसा एक दिवसाआड पाणी येतं, त्यामुळं सगळं हंडा कळशा वगैरे सगळं भरून चांगलं झाकून ठेवावं लागतं, पाणी गाळून भरतो. हां ठीक आहे. काल आम्ही ठाण्यावरून कोयना एक्सप्रेसनं निघालेलो होतो ना, सकाळचं संध्याकाळी पोचलेलं आहे, त्यामुळे रात्री काय तुम्हाला घर नाही दाखवलं. हे आहे माझे जाऊबाई आणि दीरबाई, दीर दीराचा किचन. जाऊबाई आणि दीरबाई नाही हो, दीर दीर तोंड गडबडतं जरा बोलताना. इकडं आम्ही इकडे हा किचन वापरत नाही ना, म्हणून इकडं न लागणारं सामान किंवा असं स सगळं काय ठेवलेलं. हा त्यांचा बेडरूम बेडरूम ते तुम्हाला होम टूरचा व्हिडिओ बघायचा असला तर माझा मागचा मे महिन्याचा व्हिडिओ बघा ना, त्याच्यामध्ये पूर्ण घराचं home tour home tour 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 काहीतरी टाकलेलं आहे मी. आता बाहेर कसलो जबरदस्त ऊन आणि ते झाडं बिडं आणि कारभाऱ्यांचे चाललेले काहीतरी खुडबुड खुडबुड, झाडांना पाणी दे काय दे असलं काय काय चाललेलं होतं. आणि मी म्हणलं मला घरात घालायला चप्पल नव्हते, मी ठेवलेली होती गावाला माझा एक बूट. त्याला घालायला दिलं पाहिजे आता.
मध्ये जाऊ दे, उभे होते. समोर.
हा त्याला घालायला दिलं पाहिजे होतं मग आता काढते.
ठीक आहे आता आल्यावर.
हा आहे आमच्या घराचा माळा. आता आमच्या घरातूनच दोन सीड्या आहे आहेत माळ्यावरती जायला, तिथंच मी वरच्यावर ठेवलेला होता. माळ्यावरती पण न लागणारं सामान वगैरे असं काहीतरी आहे. मी बोलली ना आमच्या इथून कोकण चालू होतं ना, म्हणून आमचं घर आहे ना थोडंसं कोकणी टाईपमध्ये आहे. आता ही सीडी एक साईडला असते, त्यामुळं बाहेर जाताना घालायच्या चपला वगैरे तिथं झाडू वगैरे सुपली वगैरे अडकवलेली असते. गावचं तर असंच असतं. आता नंतर कधीतरी वरचा माळा दाखवेन, जर बघायचं असलं ना मी न न नक्की खाली ना ते डिप्रिक्शन डिप्रि आब्बा डब्बा चप्पामध्ये लिंक देईल, तुम्ही हो का होम टूरचा व्हिडिओ बघा. चला आता मस्तपैकी तुम्हाला आम आमच्या अंगणातली झाडं पप म्हणजे सासऱ्याने आईने लावलेली, मी लावलेली मे महिन्यात झाडं कशी काय काय झालेत, छान छान झालेत, ते सगळं काय दाखवते तुम्हाला. लवकर लवकर चला आता माझ्यावर.
आहे का घेवड्याच्या खाली इकडं त्याच्या खाली चार.
चला आता तुम्हाला सगळं काय दाखवते. सगळ्यात पहिल्यांदा ढेंटड्यान ही आहे माझी सगुणा. हो, माझ्या स्कूटीचं नाव मी आहे ना सगुणा ठेवलं, तिचं नामस्करण पाळण्यात घालून तिचं नाव बिव ठेवलेलं आहे, तिचं नाव सगुणा. आणि हे आहे आमचं इटुकलं पिटुकलं घर, छोटंसं लाडाचं. आणि हे इथं आहे सगळी पहिल्यांदा फुलं आहेत ना फुलांची झाडं लावलेत. हे आहे गुलाबाचं, आत्तापर्यंत त्या आई बोलली दोनच फुलं आलेली आहेत. समोर आहे चिकूचं, दरवाजा पुढं कशाला चिकूचं लावले पप्पांनी काय माहीत. नंतर इथं आहे हे पण चिकूचंच लावलेलं आहे, जास्वंदीचं आहे, दोन मोगऱ्याची लावलेली आहेत, अजून खूप काय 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 लावलेलं आहे.
ई, ए, पडलं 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 पडलं.
कुंड्यांना पाणी नाही घालत असं.
आंबाच आंबा, इथं लय झाड झाले. हे काय वांग आहे का? आणि हे भेंडी,
नंतर काढायचे पाऊस. हो,
हे माझं
ही आपली भेंडी
भेंडी आहे का?
भोपळा आहेस.
तुम्ही कलिंगड आहे, कलिंगड एवढा मोठा. हो, पानं नाही ते बिना पानाची भेंडी कशी काय आल्या?
पानं वाळून
त्या भेंडीला पानं वाळले ते तरी पण ती भेंडी इत्या कशी काय इत्या मला काय कळना झाले. वांग्याची झाडं पाच सात लावलेली आहे ती, भोपळ्याचं आहे, कशा कशाचं आहे. एवढं भारी वाटत होतं ना, कुठल्या स्पॉटला उभं राहून कुठं फोटो काढू असं झालेलं. कारण का कुठल्या पण अँगलला फोटो काढा, आमच्या घरापुढं फोटोच लय भारी येते ती. असं वर खाली आम्ही डोंगरावर राहतो ना, तर आमच्या अशी वर खाली इथं जमीन आहे. आता समोर जे झाड आहे ना, मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेन, जे आपण स्वामींना फुल घालतो ना ते सोनचाफा, त्या त्याचं पण झाड आहे. पप्पाने काय माहिती एका ठिकाणी दोन दोन झाडं का लावलेली होती, नारळ आणि आंबा, पेरू आणि आंबा लय झाडं लावलेली होती. आणि शेरडं बिरडं येतात, मसरं येतील ते खाऊ नये म्हणून आहे ना त्यांना कुंपण केलेलं होतं. काय कायला अशी कवळी कवळी चॉकलेट चॉकलेटी कलरची पानं आलेली होती. आणि ते समोर मोठं झाड दिसतंय ना, ते बिब्याचं झाड आहे. बिबं तुम्हाला माहीत काय, बिब्याचं झाड आहे आणि ते खायचं पण असतं, ते वालं झाड आहे. ह्या वेळेला त्याला मोहर आलाय, येईल बघा नंतर त्याला, मग तुम्हाला दाखवेन बिबा.
कट करू. बिब्याचं झाड, बिब्याचं एवढा आला की बिबा बिबा येऊन पडले काय, काय आलं हे मोर बघा.
तुळशीच्या ठिकाणी तुळस ना, अंगणात तुळस.
मुंबईला तुला झाडं पाहिजेत, येत नाहीत. आमच्या इथं तुळस बघा कशी अशी चाललेली आहे. ह्याला ह्याला मी हे बोलतात त्याला काय नाव ह्याला, बिया बिया
मग हे आलं
मिरी ना, मिरी नाही काय, जिरी मिरी, जिरी मिरी.
अहो त्या तुळशीच्या वेळाचं नावच नव्हतं आठवत, नंतर विचारलं आईला, मंजुळा ना, हां मंजुळा आहे. त्यात लय पडलेलं, त्यामुळे लय आमच्या अंगणामध्ये तुळशी उगवलेत. अहो सकाळ सकाळ ते कवळं ऊन येत होतं ना, लय भारी बघायला वाटत होतं. आणि त्यात आमच्या घराचं नाव शारदा निवास तर तुम्हाला माहीतच आहे, सासूबाईच्या नावानं आम्ही आमच्या घराला नाव शारदा निवास दिलेलं होतं. आता घ पाणी आलेलं होतं, झाडांना पाणी घालायचं होतं.
हा शेतकरी शेतकरी मग फोटो काढा अगोदर, मग मला जाऊ दे.
पाणी जाईल तोपर्यंत.
मग टाका की इथं टाका, एक टाका, एकच काढायचं फोटो माझा चांगला. मला पहिलं वाटलेलं मूग आहे ते, मूग.
हो, मला माहीतच नाही ते काय झालं. कारभाऱ्याने ठाण्यावरून येतानाच आहे ना झाडांना घालायला ते खत आणलेलं आणि ते मुगासारखंच दिसत होतं. नशीब मी भिजत नाही घातलेलं. आता काय झालं, सकाळ सकाळ उठलेलं त्यामुळे मी पटकन मी एक दीड तास झालेला गरम गरम एक ग्लास पाणी पिलं. सर्दी झाले हो, नाकाचा आवाज येतोय का बघा कसं. कारभाऱ्याने नाश्ता वगैरे दिला, बाहेर अंगणात बसूनच आम्ही नाश्ता वगैरे केला. आणि परत एकदा तुम्हाला सगळं दाखवते. आता पाणी आलेलं कारभाऱ्यांची इथं पाणी भरायची गडबड चालू होती. एक दिवसानं आलेलं होतं ना पाणी, त्यामुळे सगळं भरून ठेवलेलं होतं. आता खत झाडांना सगळ्या झाडांना खत वगैरे घालायचं होतं. इथं पुढं आहे ना, इथं लाईनीत आहे ना दोन मोगऱ्याची झाडं आलेले आहेत. लिंबूचं झाडं आमचं जळालं, कारण का ते पप्पांना एका ठिकाणी लावलेलं, तिकडून काढून परत दुसऱ्या ठिकाणी लावलं, त्यामुळे ते लिंबूचं जळालं. कढीपत्त्याचं आलं आहे, हा कढीपत्ता आला आहे, दोन मोगरे आलेत, परत गुलाबाचे दोन चार आलेले आहेत. तुळस बघा, तुळस पूर्ण अंगणात छोट्या छोट्या सगळीकडे उगवलेत. आपण मुंबईला एवढं लावतो, एका ठिकाणी येत नाही आणि सगळीकडे तुळस आले. जिकडे जिकडे लांब झाडं आहेत तिकडे तिकडे हे डबड्यानं कारभारी पाणी घालत होते.
माझे गाव उठल्या नभाच्या, माझे गाव.
मी बोलली ना तुम्हाला, मी इंस्टाग्रामवर माझी खूप सुंदर सुंदर स्टोऱ्या टाकते. बघा किती छान सुंदर फोटो आलेले तुळशीचे, झाडांचे, झाडाला पाणी घालताना आणि माझा सुद्धा. मी हा लाईव्ह म्हणजे मी डेली कुठे आहे काय आहे सगळं तुम्हाला लाईव्ह कळेल. मी लवकर लवकर इंस्टाग्रामवर Nilam Kumbhawade फॉलो करा. बघा पटकन स्टोरी झाली की नाही पोस्ट एकदम, आणि छान छान रीला पण टाकलेत, फोटो पोस्ट केलेले खूप सुंदर. आता तुम्ही लवकर इकडं फॉलो करा ना हो, असं कसं चालेल. इकडं आपले चाळीस हजार सबस्क्रायबर झालेत आणि इंस्टाग्रामवर तुम्ही लोक अजून पोहोचल्याच नाही. आइए पधारे कभी हमारे इंस्टाग्राम पे. बघा चाय पिताना वगैरे सगळं काय भारी स्टोऱ्या वगैरे टाकलेल्या आहेत. चला आता परत आपल्या झाडाकडे वळूया, कुठं काय चाललंय ते बघूया.
कपडे दे.
कपडे ते काय आंघोळ करायची नाही महिला.
तिथं आंघोळ कर.
की सासू बोलत होते मी आंघोळ करायला गण्यादादाकडे जाणार आहे, मग जा म्हणलं. तो आला की तिकडे गण्याकडेच असतो, त्यामुळे अर्ध्या जणांची आंघोळ केलेलीची मी कपडे धुतलेली होती आणि सुकत घालत होती. मी म्हणले ना आज सगळ्या शेवटी मी आंघोळ आरामात करणार आहे, आज माझा आळशी दिवस आहे म्हणून सोक्त वातावरणाचा आनंद घेणार आहे. आणि काय ते नऊ दहा वाजले, दहा वाजता जरा कडक होऊन ऊन यायला लागलेलं बरं का. आणि अंगणात कपडे सुकत घालायचे म्हणल्यावर एकदम कडक इस्त्री केल्यासारखे कपडे सुकून होतात. बघा ना समोर तो असणारा आमचा डोंगर, आमची आंब्याची झाडं आणि तिथं कपडे सुकत घालायची आणि कवळं कवळं ऊन, किती जबरदस्त वातावरण वाटत होतं.
कोण जाते तिकडे पाण्यावर? ते सुकलं पावसाळ्यातच नेलं.
जास्त पाणी झालं.
कशी कशी जड झाड पा मिरच्याशी काढ, मिरच्याशी इकडे मिरची येतात.
कुठं मिरची?
ठीक आहे, इथं वांग्याच्या कडे बारकी इमलीकडच्या साईडला वर इथं.
हा आई बाई, मिरची वांगी
हा, होय, तिथं सोड जाते आता ते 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 सोड पाय.
लय आई लय. अरे दक्ष जास्त नको तिथं, त्याचं मूळ उग निघल.
जरा साईड.
तिकडं गवती चहा.
तेच की अशा लाईन लाईन मी म्हणलं एवढ्या जागे.
अहो लय झाडं रोपटी काय काय झालेलं. गवती चहा पण मला आता आईनं सांगितलं, गवती चहा पण आणि मिरच्या पण आहे. आता परतच्या व्हिडिओमध्ये दाखवते, कारण का आता बाहेर लय टाइमपास केला एक दीड तास. आता नाश्ता करून द्यायचा होता सगळ्यांना, म्हणजे नाश्ता करून पण झालेला होता. दुसऱ्या वेळचा नाश्ता हो चाललेला, म्हणजे सगळ्यांचा झालेला, माझ्या एकटीचाच झाला नव्हता. आता रात्री काल आम्ही येताना ट्रेनमधनं स्ट्रॉबेरी घेतलेली, तर आपल्या बारक्या सासूला का स्ट्रॉबेरी मिल्कशेक प्यायचा होता. म्हणलं चल आता दूध पण आहे, स्ट्रॉबेरी पण ताज्या ताज्या आहेत. मला स्ट्रॉबेरी ह्या अजिबात आवडत नाही, पण एक छोटीशी लय भारी अशी क्यूट क्यूट दिसली, लाल भडक दिसली. मला वाटलं गोडबीड लागल, चांगली धुतली भितली खाल्ली खाल्ली, बाबा आंबाट चिक नुसती लागली, डोळ्या बांधा माझं बंद झालं आपोआप त्यानं.
पड़ेगा। वही बात हम कह रहे हैं। ईमानदारी वाली बात यह है कि किसी से ले दे के यहाँ सौदा नहीं होता। यहाँ
स्ट्रॉबेऱ्या दिसायला नुसत्या क्यूट असतात बाबा, खायला अजिबात चांगल्या नसतात. आणि जी वस्तू क्यूट असते ना ती काहीसुद्धा कामाची नसते. चांगली धुवून बिवून बघितली का काय आळ्या बिळ्या नाहीत का, पण तरी पण राहत नव्हतं, तरी पण खाल्ली, तरी पण दुसरीवाली आंबट निघाली. आता एक तुम्हाला गंमत सांगू का, मी फक्त साखर आणि दुधामध्ये करणार होते स्ट्रॉबेरी, काहीसुद्धा टाकणार नव्हते, मिक्सरला बारीक लावून. हां आता गंमतची अशी गोष्ट आहे माहिती आहे का, एवढा उजेड पडतो ना खिडकीमुळं, लय उजेड पडत होता, काहीच एवढं एकदम घर नुसतं स्टायला बिला एवढ्या भारी चमकत होत्या ना. समोरच खिडकी आहे ना आमच्या किचनच्या बाजूला.
उस समय तो आप नाम जप नहीं कर रहे थे। उस समय पाप और पुण्य दो के द्वारा शरीर रचा गया और पूरे जीवन का रच गया है।
एकटीच किचनमध्ये असल्यामुळं ना फुल एन्जॉयमेंटमध्ये माझं काम चाललेलं होतं, नाचत गात हे करत करत. आता झालं काय, मी जेव्हा एकटी असते ना तेव्हा मोबाईलमध्ये काही ना काहीतरी लावलेलं होतं. आज आपले प्रेमानंद महाराज यांचं मार्गदर्शन चालू होतं, त्यामुळे ते ऐकता ऐकता तुमच्यासाठी व्हिडिओ रेकॉर्ड करता करता चाललेलं सगळं. मिक्सरच्या आवाजामध्येच थोडा डान्स बिन्स केला. अहो खुश असला ना माणूस, काय डी जे बीजे गाणं बिणं लागत नाही. आपण स्वतःमध्ये खुश असल्यावर स्वतः एकटाच डान्स करायचं हो, त्यातच मज्जा असते.
भगवान की कृपा से ज्ञान नहीं प्राप्त होता था।
कलर चांगला आलेला हो स्ट्रॉबेरीचा, चांगला लाल लाल भडक, लाल भडक नाही म्हणता येणार पण हा असा आलेला. आणि नंतर दूध टाकल्यानंतर थोडं, आणि वातावरण थंड असल्यामुळे दूध पण एकदम थंड, फ्रीजची काही गरज नाही, एकदम चिल स्ट्रॉबेरी आमची तयार झालेली, एकदम अशी घटमुट. ते विकतची आणतो का नाही, त्याच्यामध्ये कलर बिलर असतो, त्याच्यापेक्षा पण लय भारी, कसली घट्ट दिसते बघा ना, एकदम असं एकदम बोलतात ना ठुबुक ठुबुक अशी पडत होती. एक ग्लासभर फक्त, हो फक्त एक ग्लासच झाली, बारक्या सासूला जरा जास्त दिली, बाकी सगळ्यांना थोडा एक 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 घोट काढून दिला. बाहेरच सगळेजण बसलेले. सांगितलं ना गावाला आलं की आमचा नाश्ता जेवण सगळं आमचं कट्ट्यावर बसून असतं.
पिऊन तरी बघा की.
थोडं दे, तुझ्यात बघतला मी. बस बस बस. मी तुझ्याच बाहेरच होत ना.
<laughs> मला स्ट्रॉबेरीच आवडत नाही. कसलं झालं तेवढं.
बस बस, बोल बोल
आता ब्रश करू दे की, आहे का एक तर.
बोल तरी काका आहे का बरोबर?
हा काय आहे का बरं सुट्टी भेटली म्हणून.
आई पिऊन बघा की.
तू पी की दक्ष पण
नाही नाही नाही, मी किलपी लई गोट मला आवडत नाही आवडत.
भारी आहे नीलम, घे ना.
हम्म.
ठीक आहे ठीक आहे.
चांगला
हे वय परत. हे काय आज ऐकणार नाही.
साखर टाकलेली ना तरी पण आंबट लागत होता बघा. मी सगळ्यांनी एक एक घोटच पिलं, फक्त आपल्या दक्षूनच तेवढं पिलं, कारण का त्याला स्ट्रॉबेरी आवडते. कशी काय आवडते काय मलाच कळणं झाले. सगळ्यांचा चहा नाश्ता पाणी झालेलं, मीच एकटं शेवटी राहिलेलं नाही. गेलो मग एकटीसाठी मस्त घटमुट दुधाचा चहा, दुधात नाही हो पाणी पण टाकलं, चहा वगैरे बनवला. पार्ले बिस्किटचा पुडा होता घरात आणि चकलीचे तुकडे वगैरे वगैरे होते. चला आता हे पण घ्यायचं आणि कट्ट्यावर जायचं आणि गरमागरम चहा प्यायचा.
चलो चाय पीने, चाय चाय गरम चाय.
हे कुठलं पार्ले आहे?
तेच नाही लागत.
वाईट पार्ले खातोस का?
हा,
खातो का?
हो,
मिल्क पार्ले.
ठेव तुला.
हा, देखा दे.
मग मागं जाणार ते नंतर माग.
आमच्या घरापुढे एक सागाचं झाड आहे. त्या सागाच्या झाडावर कावळ्यानं घरटं केले. दिवस रात्र नुसता काव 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 नुसता काव काव करत असतो बघा.
कडक बनवलाय.
मग माग मागले काय मी सांगतो की मागलं काम करायच्या वेळी
काही उठवा उठल्यापासून आठ वाजल्यापासून दहा का काहीतरी वाजलेले, सगळेजण अंगणामध्ये टाइमपास करत बसलेले बघा. भारी चहा पाणी झालं. आपल्या बारक्या सासूची आंघोळ पण अंगणात. कसा म्हणतो मी आज अंगणातच उन्हामध्येच आंघोळ करणार.
चहा बिस्किट खा. अरे वर कट्ट्यावर उभं राहा ना.
आता कट्ट्यावर आगीच्या का ती पण झाली एक खराब. ती नाही का तो हिरवी घेतली हिरवी घेतली त्या जोडीची इथं ठेवलेली ती पण लगेच चुरगाळली.
आता तू चप्पल तिथंच काढ आणि तुळशी जा
पण
टावेल द्या.
आणि ते बघ तिथं टावेल आहे आणि तिथं वरतीच उभा राहून पुस.
तिला नेसली करून त्या साध्या साड्या नव्हत्या का पप्पा नेसले.
संध्याकाळी चार वाजता मला तुळशीच्या कट्ट्यावर बसायला आवडतं. डोंगर बघा ना कसला भारी दिसतो आमच्या तिथनं डोंगर. सगळ्यात जास्त आहे ना पावसाळ्यामध्ये गणपतीमध्ये लय भारी, कारण का सगळा एरिया असा हिरवागार हिरवागार होतो. आता थोडं उन्हाळ्याचं एवढं काय दिसायला चांगलं नाही वाटणार, पण मी स्टोरी इंस्टाग्रामवर टाकली की सगळेजण लोकेशन लय भारी आहे, कुठे राहायला आहे, कोणतं गाव आहे, लय भारी कमेंट येतात बघा. कारण का आमच्या तिथनं फोटोज लय भारी येतात. चला आता पटापट जेवणाला सुरुवात करायची होती. भरत्या बनवायचा होता. आमच्या गावचं गावचंच तांदूळ आहेत ना आमच्या शेतामध्ये उगवलं, त्याची छान अशी पेज मी आपल्या बारक्या सासूला काढून देते. पेजनं जरा मुलांची तब्येत चांगली होते हो. आणि थंडीमध्ये कसं जरा गरम गरम त्याला म्हणते सूप बनवले, सूप म्हणून त्याला प्यायला देते. त्याला पेज हा शब्द माहीत नाही, सूप बोललं की तो पिऊन टाकतो. समोर टी व्ही लावलेली होती, सगळं काय भारी भारी चाललेलं.
चला आता आंघोळ. आत्ताच आमच्या किचनच्या खिडकीतून आहे ना खूप छान झाड बघितलं. थांबा तुम्हाला दाखवते. हे बघा, नुसते फुलं आहे त्याला.
पट्टी बघितली तर ती लाकडाची आहे का? मागं कुठे आहे का ती लाकडाची?
आई, ही कशाचं झाड आहे?
कुठे आहे?
हे माग फुल, नुसतेच फुल आहे, त्याला पानं नाही आहेत, नुसते फुलच आहे.
शिव शिवर पानं झडली की सगळी आता.
हा, नुसते फुलं आहेत बघा की त्याला, भारी दिसते. मी आत्ता बघितलं.
शिवर लक्षला इकडे आणलेला इष्ट आणला.
हो.
सफेद रॉकेल आईने जपून ठेवलं पेटीत.
मग आता ते जपून ठेवायचं का वापरायचं?
असू कामाला लागलं तर घ्यायचं,
ठेवायचं
पेटी जपून ठेवले.
पण कामाला येतं ना कशाच्या तरी इमर्जन्सी. आता बघा आता.
किचनच्या खिडकीमधून खूप पक्ष्यांचा आवाज येत होता, चिव चिव चिमण्या वगैरे, आणि काळ्या कलरचा कुठला पक्षी होता. खिडकीतनं बघितलं ना, माझे नजरेनं त्या फुलाच्या झाडावरती पडलं. ते झाड होतं का फुलांचं होतं, तुमच्याकडे त्याला काय म्हणतात माहीत नाही, पण आपल्या हाता हाताच्या एवढं असे मोठी मोठी फुलं होती की किचनच्या मागं गेली ना, घराच्या मागं, तर नंतर तुम्हाला कधीतरी दाखवेन. ते लय बघायलाच भारी वाटत होतं. एक पान नव्हतं त्या झाडाला, नुसतीच फुलं, आणि त्याच्यावरती पक्षी ह्या फांदीवरनं त्या फांदीवर, त्या फांदीवरनं त्या फांदीवर. मला वाटते जोडपे होते. लय भारी किलबिल किलबिल त्या लोकांची चालू होते. आणि इकडं कारभाऱ्यानं कलर करायचा होता, त्यामुळे त्यांनी काढलं रॉकेल, आणि आमचं आईच्या जमान्यातलं कधीचं सफेद रॉकेल आम्हाला भेटलं. आता ते सफेद रॉकेल ते पहिल्यांदाच मी बघितलं बरं का सफेद रॉकेल. आता भरत्या बिरत्या बनवायचा होता का, भरत्याचा चुरा केला भरीत हो, मस्त चुरा बिरा केला, जास्त कांदा वगैरे आईनं कापून दिला, मस्त लालसर होईल असा ना, सोनेरी सोनेरी कलरचा होईल असा कांदा भाजला. आणि टोमॅटो मी आता ना चु त्या लोकांनी चुलीवर नव्हता भाजला म्हणून क टोमॅटो आहे ना मी गॅसवरच भाजून घेतलेला होता. भाजून म्हणजे कळते ना, त्याची सालटी वगैरे काढली, नंतर ते बारीक बारीक चिरला, तर ते सगळं करून घेतलेलं. मी मे महिन्यात ज्योतिबाला गेलेली ना कोल्हापूरला, तिथून घेतलेला ह्यो खलबत्ता. आता असं वाटतंय मोठा घेतला असता तर बरं झालं असतं. थोड्याशाच अशा मुठभर एवढ्याच त्याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या भेटतात, पण दिसायला लय क्यूट वाटतो बरं का. मी बोलली ना, ज्या वस्तू क्यूट असतात त्या काही कामाच्या नसतात, पण हा खलबत्ता आहे बरं का थोडाफार कामाचा. म्हणजे आपण दहा पंधरा पाकळ्याच्या वर त्याच्यामध्ये लसूण चेचू शकत नाहीये. आता भरता बनवायचा लसूण तर लागणार. एक पकळी उडून पळून चाललेली, तिला पकडून आणली, म्हणलं अशी कशी तुला सोडेन, तुला तुला पण चेचून चेचून काढणार. तेल कडलं होतं ना तेव्हा पहिल्यांदा लसूण टाकायचा पाहिजे होता, लसूण टाकायचाच विसरलेला होता बघा. खुशच तेवढी होते ना मी. बरोबर कच्च्या कांद्याचं भरीत खायचं होते होतं, म्हणजे ते कच्चं नाही का, कच्चंच ठेवायचं, त्याच्यात चटणी मीठ कच्चं टाकायचं, तसं वाढलं. त्यांना ते प्लेटमध्ये काढून ठेवलं, बाकी सगळ्यांना मस्त तेलामध्ये परतलेलं होतं. आता हे फक्त सकाळचंच आहे बरं का. माये सकाळी आठ वाजल्यापासून की अकरा वाजेपर्यंत काय काय केलं तेच तुम्हाला दाखवलेलं आहे. अजून दिवसभर आम्ही लय राडा केलेला आहे. एक रील टाकलेली होती मी, आम्ही घर कलर करायला वगैरे काढले, ती तुम्ही बघितलीच असेल. ते काय काय करताना मस्ती काय काय झाली ते सगळं तुम्हाला सांगायचं आहे बघा. ते उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला टाकेन. आता गावाला असल्यामुळे रेंजचा पण प्रॉब्लेम होतोय, व्हिडिओ पोस्ट व्हायला लय उशीर होतोय, त्यात गडबड चालू आहे, हे काम कर ते काम कर, त्यामुळे थोडं ॲडजस्ट करून घ्यावं, नाहीतर तुम्हाला लय भारी भारी व्हिडिओ बघायला भेटतील.
मस्त घाटी मसाला वगैरे टाकला भरत्यामध्ये. गावाला आले तर एक प्रकारची एनर्जीच आली बघा. काय रेकॉर्ड करून काय रेकॉर्ड नको करू असं झालेलं तुमच्यासाठी. नाहीतर ठाण्याला होती तेव्हा सगळ्या गोष्टीचा कंटाळा येत होता. व्हिडिओ टाकायचं पण मी विसरून गेलेले होते. सगळ्या गोष्टीचा कंटाळा कंटाळा करत होते. पण आता ठीक आहे ना, तुम्हाला लोकांना पण गावचे व्हिडिओ बघायला आवडतात. म्हटलं स प्रत्येक गोष्ट तुमच्यासाठी रेकॉर्ड करावी. पण त्याच्या नादामध्ये मला जेवण बनवायला उशिरात उशीर होत चाललेला. कुठे मोबाईल ठेवायचा, एकतर मी मोबाईल स्टँड पण आणला नव्हता. कुठे ठेव, खिडकीवर ठेवून शेवटी केलं. थोडीशी स्टाईल बिल मारली हो, ते शेफ लोकांसारखी. किती लाडी गोडीनं ते लोक मीठ टाकतात, जलेपे नमक छिडकताय वो लोक, तसली वाली स्टाईल मारली. चला अजून लई काय काय व्हिडिओ बनवायचे घ सगळं काय तुम्हाला दाखवायचं आहे, काय काय केलं वगैरे. रेंज येऊ द्यावं फक्त. रेंज येण्यासाठी व्हिडिओ पोस्ट करण्यासाठी मला रस्त्यावर जायला लागतं. थोडासा डान्स बिन्स केला, स्वतःला एंटरटेनमेंट केलं आणि असं करत करत मस्तपैकी आपला भरत्या झालेला आहे. गरमागरम भाकरी करायची, खायची मस्तपैकी. का अजून कालवण करायचं राहिलं हो. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. अजून लय काय काय मस्ती बिस्ती सगळं काय करायचं आहे. थांबा तुम्ही जरा थोडं थांबा, लय भारी व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील.
नाही ते मी डाळ आणणार नाही, नाही तर तिच्या त्याला चांगलं लागत, चांगलं बनवायचं.
टाटा बाय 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 मंडळी, I love you. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.